आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
शिक्षणाचं महत्त्व विद्यार्थ्यांमध्ये पटवून देऊन सामान्य विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा दर्जा वाढवला पाहिजे. हेच विद्यार्थी भविष्यामध्ये देशाचं भविष्य उज्ज्वल करतील आणि भारत देशाला महासत्ता बनविण्याकरता भारताचे विद्यार्थी अग्रेसर राहतील, असं प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि प्रभारी ब्रिजकिशोर दत्त यांनी केले. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांचा सध्या शिक्षणाकडे जोर असून अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी प्रगती केली आहे. सर्व समाजातील विद्यार्थी देश घडविण्याकरता अग्रेसर राहतील, असंही मत श्री ब्रिजकिशोर दत्त यांनी व्यक्त केले. नाशिक जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं गुणगौरव विद्यार्थी सत्कार समारंभामध्ये अध्यक्षस्थानी असलेले ब्रिजकिशोर दत्त यांनी आपले मत व्यक्त केले. जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष तन्वीर खान यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी नाशिक जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांनी देशपातळीवर आपले नाव उज्ज्वल केले आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये नाशिक जिल्हा कायम अग्रेसर असतो, त्यामुळे अशा कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांना उत्साह मिळतो, प्रेरणा मिळते. असे कार्यक्रम वारंवार काँग्रेस पक्षाकडून भविष्यात केले जातील, असं मत श्री कोतवाल यांनी व्यक्त केलं. नाशिक जिल्हा अल्पसंख्याक विभाग कायमच कौतुकास्पद कार्यक्रमांचं आयोजन करते. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा सत्कार केल्यामुळे विद्यार्थ्यांना एक नवीन प्रेरणा मिळाली आहे. भविष्यात अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं विविध स्पर्धा परीक्षण करता मार्गदर्शन शिबिरे आयोजित करण्यात येतील, असं मत नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी या कार्यक्रमात व्यक्त केले. नाशिक जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष तन्वीर खान यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. अशा कार्यक्रमांचं आयोजन दरवर्षी करून गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाकरता कायम मदत केली जाईल, असे आपल्या प्रास्ताविकामध्ये श्री तन्वीर खान यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे आयोजक तन्वीर खान यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आसिफ शेख आणि यशवंत क्लासचे संचालक भालचंद्र पाटील यांचे याप्रसंगी मार्गदर्शनपर भाषण झाले. याप्रसंगी नाशिक शहर आणि जिल्ह्यातील शंभर विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. तसेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लिटमस अकॅडमी, लोकहित शैक्षणिक प्रसारक संस्था आणि इतर संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. जिल्हा अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रदेश काँग्रेसचे महासचिव ब्रिजकिशोर दत्त, नाशिक जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शिरीष कोतवाल, नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड, ज्येष्ठ नगरसेविका वत्सलाताई खैरे, नाशिक शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नील पाटील, नाशिक शहर महिला काँग्रेस अध्यक्ष स्वाती जाधव, नाशिक शहर काँग्रेस अनुसूचित जमाती विभागाचे अध्यक्ष संतोष ठाकूर, शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, नदीम मणियार, सलीम शेख, सलीम तांबोळी, राजकुमार जेफ, तहसीन मणियार, तन्वीर खान, हसन मुजावर, फारुख मंसुरी, दर्शन पाटील, उषाताई साळवे, नंदकिशोर सूर्यवंशी, सॅम्युअल अवताडे, जुलीताई डिसुजा, शब्बीर खाटीक, गुड्डी खान, जफर पठाण, संतोष हिवाळे, हमीद खान, राहुल सूर्यवंशी, जावेद पठाण, शकीलभाई, मोहन खरे, प्रथमेश वर्धे, मुस्ताक शेख, अनिल बेग, मुस्ताक सय्यद, हाजी बाबूभाई आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पे जो गुणवंत विद्यार्थी थे उनका जो गुण गौरव सोहळा रखे थे और हमारे बोलने पे जो यहाँ पे जो बम्बई से चल के आए ब्रिज किशोर साहब, इनका मैं धन्यवाद करना चाहूँगा. साथ में हमारे जो शहर अध्यक्ष है आकाश जी छाजेड़ और महिला के जो अध्यक्ष है स्वाति ताई जाधव और वत्सला ताई खैरे काकू यहाँ पे आए और साथ में जो हमारे सब पदाधिकारी आए यहाँ पे, उसके बाद में यहाँ पे जो कामयाब बच्चे थे उनका यहाँ पे जो इस्तकबाल किया गया और उनके जो पेरेंट्स आए यहाँ पे, मैं सबका यहाँ पे बहुत बहुत शुक्रिया करना चाहूँगा. धन्यवाद.
काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने आज नाशिक शहर व जिल्ह्यातील केवळ अल्पसंख्याकच नव्हे तर सर्व समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं त्या विद्यार्थ्यांचा आज सत्कार करण्यात आला. मी कार्यक्रमाचे आयोजक तन्वीरभाई तांबोळी व त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जसं दत्त साहेबांनी सांगितलं, हे देशाचं भविष्य आहे. यातून doctor, engineer, I P S, I S तुमच्यासारखे चांगले पत्रकार याच पिढीमधनं घडणारे आणि देश घडवला जाणारे, जिल्हा घडवला जाणारे, शहर घडवलं जाणारे. त्यामुळे या विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम झाला. मी जिल्ह्याचे अध्यक्ष तन्वीरजी खान यांचं मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये अल्पसंख्याक विभागाच्या वतीने सुरू केलेल्या या उपक्रमाला मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रातनं दाद मिळाली. या सर्व मुलांचे व त्यांच्या पालकांचे मी मनापासून अभिनंदन.
खूपच सुंदर आणि या देशाचे जे भविष्य घडवणारी पोरं आहेत असा त्यांचा गुणगौरव करण्याचा कार्यक्रम आज नाशिक शहरचे आमचे मायनॉरिटी डिपार्टमेंटचे अध्यक्ष तन्वीरजी तंबोली यांच्या द्वारे आणि त्यांच्या संघटनाद्वारे आज घेण्यात आला. हे जे तरुण पोरं आहेत हे खऱ्या अर्थाने देशाचं भविष्य आहेत आणि त्यांना जे प्रोत्साहन देण्याचं काम आज नाशिक शहर काँग्रेसच्या वतीने करण्यात आलं आहे. तन्वीरभाई तंबोली त्यांची टीम, त्याचरीत्याने आकाशजी छाजेड आणि सर्व काँग्रेसच्या टीमने त्यांचं जेवढं कौतुक करावे तेवढं कमी. या पोरांना हीच सदिच्छा आहे की येणाऱ्या काळात ते स्वतः घडतील तर राज्य घडेल, राज्य घडलं की देश घडेल. आणि मला नक्की खात्री आहे त्यांची डेडिकेशन बघून की येणाऱ्या काळात ह्यांच्यात मधून या देशाचं नाव लौकिक करतील अशी पोरं नक्कीच आपल्याला बघायला भेटतील. सर्व पोरांना आमच्या आणि त्यांच्या पालकांना खूप खूप शुभेच्छा.
Good afternoon, I am Barnika Raut and I scored ninety-nine percent in the tenth board examination. Today I am thrilled to be a part of this ceremony organized by Tanveer sir, and I am very happy to be a part of the students here who have come here through all their hard work and resilience. I must say I faced a lot of challenges, but I tried my best and got a result I could never expect in my life. So thank you very much.
Life in personal liberty, जीवन तथा व्यक्तिगत स्वतंत्रता की सुरक्षा। बैकबोन ऑफ कॉन्स्टिट्यूशन, जिसे संविधान का रीढ़ कहते हैं। Article one, Union and its territories, Bharat राज्यों का संघ। Article two, Parliament amendments any foreign states in India, संसद कोई अधिकार व किसी भी राज्य को भारत में मिला सकता है। Article three.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra news, Nashik.